रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गोवा बनावटीची बेचाळीस लाखाची दारू जप्त, चंदगड पोलिसांची कारवाई, दहा जणांना अटक. चंदगड पोलिसांनी गोवा बनावटीच्या दारूची महाराष्ट्रात बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या टोळीवर धडक कारवाई करत दहा जणांना अटक केली. बेचाळीस लाख बारा हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई गुरुवारी पहाटे तिलारी नगर ते धामणी रोडवरील बांद्राईवाडी हद्दीत करण्यात आली.
याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल आशुतोष बाबासाहेब शिवुडकर यांनी दिली असून पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून ही कारवाई केली. आरोपींनी संगनमत करून गोवा बनावटीच्या दारूचा साठा महाराष्ट्रात विक्रीसाठी आणला होता. या प्रकरणात धुळो निनो फोंडो, विजय वसंत झोरो, गणपती मारुती पाटील, संजय पांडुरंग नाईक, दिलीप शिवाजी मयेकर, अजय दत्तू नाईक, सागर नाईक, सुभाष बांदिवडेकर, उमेश आडवण आणि विजय आवडण या दहा जणांना अटक करण्यात आली. गोवा बनावटीच्या दारूचा साठा आरोपी महाराष्ट्र शासनाचा कर चुकवून वाहतूक करत असताना पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलं. कारवाईत दारूच्या बाटल्यांसह चार वाहने जप्त करण्यात आली असून एकूण मुद्देमालाची किंमत बेचाळीस लाखाहून अधिक आहे. या प्रकरणाचा तपास चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील करत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक आशुतोष शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आनंद नाईक व पोलीस अधिकारी विवेक कांबळे यांच्या पथकाने केली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.